Pune जिल्ह्यातील Daund तालुक्यातील Yavat या गावात दोन गटात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. या तणावामुळे यवतमध्ये पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. एवढंच नाही तर जमलेल्या जमावाला हटवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्याची माहिती समोर आली आहे. अशातच आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी हा तणाव नेमका का निर्माण झाला याबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. ते नेमकं काय म्हणाले आहेत आपण बघूयात. त्याआधी चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
संदर्भात माहिती घेतली, कारण आपल्याला माहिती आहे मी कार्यक्रमामध्ये होतो आणि माहिती घेतली. त्या ठिकाणी एक बाहेरच्या व्यक्तीने एक चुकीचं स्टेटस ठेवल्यामुळे आणि त्या ठिकाणी कुठल्या तरी पुजाऱ्याने बलात्कार केला वगैरे अशा प्रकारचं काहीतरी स्टेटस ठेवल्यामुळे तणाव निर्माण झाला आणि लोक रस्त्यावर आले. जमावाला पांगवण्याकरता काही प्रमाणात लाठीचार्ज देखील करावा लागला. पण आता परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे. दोन्ही समाजाचे लोक एकत्रित बसलेली आहेत आणि हा तणाव त्या ठिकाणी संपवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. मात्र अशा प्रकारे जाणीवपूर्वक काही लोक तणाव निर्माण झाला पाहिजे अशा प्रकारचे स्टेटस ठेवून किंवा तशा प्रकारच्या घटना या घडवताना त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, त्यांच्यावर कठोर कारवाई ही निश्चितपणे केली जाईल.
सर काल पण तिथं सर काल पण सर काल तिथं सभा झाली, gopichand padalkar यांचं भाषण झालं, संग्राम जगताप यांचं भाषण झालं आणि त्यानंतर हे स्टेटस ठेवलं असं चर्चा तिथं गावामध्ये सुरू आहे. पोलीस पण तशा पद्धतीची माहिती देतात की काल एक कार्यक्रम तिथं झालेला होता.
असं आहे, मला एक सांगा की सभा झाल्यानंतर असं स्टेटस ठेवण्याची मुभा दिली आहे का कोणाला? अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीनं एखाद्या धर्मावर किंवा त्या धर्म अवलंब करणाऱ्यांवर अशी टीका करण्याचे कोणाला या ठिकाणी अधिकार नाही आहेत. त्यामुळे सभेचा आणि याचा संबंध जोडण्याचं काही कारण नाहीये आणि सभा झाली म्हणून आम्ही असं केलं जर असं कोणी म्हणत असेल तर हे सहन केलं जाणार नाही.
सर
असं आहे की आता त्या ठिकाणी शांतता आहे. आता हे व्हिडिओ नेमके तिथले आहेत की बाहेरचे आहेत हेही बघावं लागेल. अनेक वेळा अशा परिस्थितीमध्ये आपण मागे देखील पाहिले, डॉक्टर व्हिडिओ, बाहेरचे व्हिडिओ हे देखील दाखवले जातात, प्रेसिपिटेट केल्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे या सगळ्या गोष्टीची त्या ठिकाणी चौकशी केली जाते.
सर, आपण काय आवाहन कराल या सगळ्या
सर तुम्ही काय
तर माझं एकच आवाहन आहे की सगळ्यांनी शांतता ठेवली पाहिजे.
घटनेनंतर?
कोणीही कायदा हातात घेऊ नका. कोणी जर बेकायदेशीर काम करत असेल तर पोलीस त्याच्यावर कारवाई करेल. कोणाला हा कायदा हातात घेण्याची आवश्यकता नाही.
एवढंच नाही तर यवतमधील काही व्हिडिओ समोर आले होते, त्यावर बोलताना फडणवीस म्हणाले की यवतमध्ये आता शांतता आहे. समोर आलेले व्हिडिओ यवतमधील आहेत की बाहेरील आहेत हे आता बघावं लागेल. अशा प्रकरणांमध्ये बाहेरचे व्हिडिओ दाखवले जातात आणि याची चौकशी केली जाईल. तोपर्यंत लोकांना शांतता राखण्याचं आणि कायदा हातात न घेण्याचं आवाहन मुख्यमंत्री फडणवीसांनी केलंय. असं म्हटलं जात आहे की कालच या ठिकाणी भाजप आमदार gopichand padalkar आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांचा भव्य मेळावा पार पडला होता. यानंतरच ही आक्षेपार्ह पोस्ट टाकल्यानं हा तणाव निर्माण झाल्याची माहिती समोर येते. त्यानंतर दोन्ही गटाकडून तुफान दगडफेक करण्यात आली. पण या हिंसाचाराच्या घटनेवर आता gopichand padalkar यांनी स्वतः प्रतिक्रिया दिली. पडळकरांनी समाज माध्यमांना प्रतिक्रिया देताना असं म्हटलंय की अत्यंत संतापजनक घटना यवतमध्ये घडली. यवतमध्ये निळकंठेश्वराच्या प्रांगणात छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा होता त्याची विटंबना करण्यात आली होती. या विरोधात काल हजारो लोक रस्त्यावर उतरले होते. या मोर्चात सर्वांची हीच मागणी आहे की पोलिसांनी आरोपींना अटक करावं. त्यानुसार त्यात आता त्यांना अटक झालेली आहे असं म्हटलं जात आहे. पण दोन तीन महिन्यांची परिस्थिती बघितली तर पौड असेल, सांगलीतील भवानीपूरमधील घटना, वरवंडमधील महादेवाच्या मूर्तीची विटंबना ही प्रकरणं आता समोर आली आहेत. कोणी सामान्य माणसानं हे प्रकरण केलेली असण्याची शक्यता नाही, तर यामागं काहीतरी षडयंत्र आहे. यानंतर आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाली आहे, कारण शिवाजी महाराज या हिंदुस्थानातील सर्वांची अस्मिता आहेत. त्यामुळे महाराजांच्या नावाखाली सर्व जातीपातींच्या भिंती बाजूला ठेवून लोक एकत्र येऊ शकतात हे त्यांना माहिती आहे. त्यामुळे या अस्मितेवरच घाला घालायचा आणि आमच्या स्वाभिमानावर घाला घालायचा त्यांचा डाव आहे असं gopichand padalkar म्हणाले. पुढे या घटनेबाबत बोलताना आमदार jitendra awhad यांनी असं म्हटलंय की हे दुर्दैवी आहे. ज्या भागांमध्ये कधी जातीय तणाव झाले नाहीत तिथे तणाव निर्माण झालाय. राजकीय हितासाठी महाराष्ट्रात स्वास्थ्य खराब करण्याचं काम सुरू आहे आणि हे निंदनीय आहे. तणाव शांत करण्याचं काम पुढाऱ्यांचं असतं, मात्र सध्याचे पुढारी जातीय तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत असं आमदार jitendra awhad म्हणाले. त्यामुळे येत्या काळात हा तणाव आता काय वळण घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.